चला, आज आपण आहे ना बनवणार आहे करडीची भाजी. ही करडीची भाजी आधी धुवून कापून घेतलेली आहे. त्याच्यासाठी आपल्याला आता मसाला तयार करायचा आहे. मसाला तयार करायला आपल्याला घ्यावं लागत आहे मिरच्या. आम्हाला थोडीच भाजी करायची आहे, आम्ही दोनच मिरच्या घेणार आहे. त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या आणि शेंगदाणे, हे सगळं चांगलं चांगलं म्हणजे कुटून घ्यायचं, थोडंसं जाडसरच कुटावं लागत. जिरे राहिले टाकायचे, जिरे द्यावर. जिरे टाकायचे काही, याला असं कुटून घ्यायचं. हे असं कुटून घेतलं मी आता. थोडं जाड जाडच ठेवायचं, लय बारीक बीक नाही करायचं. मला इकडं कुठूच तर मम्मी पा इकडं भाकरी करू राहिली. आज मी बाजरीच्या भाकरी खाणार आहे. करडीची भाजी बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत चांगली लागते. भाकर शेकलेली मागून, आता आपण त्याला उलटी करू. हे बघ कशी फुगायला लागली भाकर. हे बघ कशी टम फुगली भाकर, दिसते तुम्हाला? हे बघ अशी टम फुगती भाकर मम्मीच्या हातची. आता भाकर भाजलेली आहे आता आपली, आता काढून घेऊ. आता आपण ह्याच तव्यावर आहे ना करडीची भाजी करणार आहे. त्यासाठी तव्यावर तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपण ते कुठलेलं टाकायचं आहे. मीठ टाकायचं राहिलं होतं आणि लगेच भाजी टाकू आपण आता. भाजी टाकून चांगलं हलवायची, नाही तर मग खाली जळत.
हे पहा, अशा मस्त हलवून घ्यायची. आम्हाला कढईपेक्षा तव्यावर केलेली भाजी जास्त आवडते, लय चवदार लागते. अशी मध्ये मध्ये हलवीत राहायची, मग खाली लागत नाही भाजी. हे पहा, तयार झाली आता आमची भाजी. भाजी झालेली आहे. चला आता आपण वाढून घेऊ. ताट घेतलंय, त्याच्यात आपली बाजरीची भाकर, त्याच्यासोबत भाजी. वा, मस्त झाली भाजी. त्याच्यासोबत हे पातीचा कांदा. असं छानपैकी ताट झालंय आता आमचं. आम्ही जेवतो आता. कोणाला येत नसेल करडीची भाजी तर अशा पद्धतीने करून बघा, छान लागते. आवडलं तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.